यंदाच्या वर्षी देखील थोरला मंगळवेढा तालीम पंजाब तालीमच्या वतीने रोजा इफ्तार पार्टीचं आयोजन करत हिंदू मुस्लिम एकात्मतेचं दर्शन घडविण्यात आलं.
रमजानच्या पवित्र महिन्यानिमित्त थोरला मंगळवेढा तालीम आयोजित अमोल शिंदे आणि संकेत पिसे यांच्या मार्गदर्शनाखाली रोजा इफ्तार पार्टीचा कार्यक्रम हिंदू मुस्लिम एकतेत संपन्न झाला. या प्रसंगी माजी महापौर आरिफ शेख, रसूल पठाण, तौफिक शेख, मतीन बागवान, राजू हुंडेकरी, एजाज मुजावर, नाना मस्के, संजय सरवदे, सागर पिसे, समीर शेख, बाबा शेख, रियाज शेख, शशिकांत शिंदे, मोईन शेख यांच्यासह इतर मान्यवर या कार्यक्रमास उपस्थित होते.
सालाबादाप्रमाणे यावर्षीसुद्धा रमजान हा मुस्लिम समाजाचा पवित्र महिना म्हणून ओळखला जातो आणि त्याच्यातला महत्त्वाचा उपवास म्हणजे रोजा इफ्तार आज कार्यक्रम आयोजित केला होता. थोरला मंगळवेढा तालीम, पंजाब तालीम या भागामध्ये शांती आणि सलोखा राखण्याकरता वर्षानुवर्षापासून ही परंपरा आहे आणि आज या भागातील हिंदू मुस्लिम बांधव एकत्र येऊन अतिशय प्रेमाच्या संबंधातून रोजा इफ्तारचा कार्यक्रम संपन्न झाला. खरं तर रमजानच्या महिन्याचं एक वेगळं महत्त्व आहे आणि <clears throat> त्या ह्याच्यामध्ये उपवासाला पण तितकंच एक महत्त्व असताना तो कार्यक्रम सर्व धर्मीय एकत्र येऊन करणं ही खऱ्या अर्थानं आपल्या भारताची संस्कृती असं मी समजतो.